अ, नमस्ते, आम्ही इथे अंधेरी डी एन नगरला उभे आहोत आणि इथे एक अ, हिंदू एकजूट मंच या नावाच्या एन जी ओने एक ह्युमन चेन फॉर्म केली आहे, तर आपण त्याच्याबद्दल जाणून घेऊया. नमस्ते, आपलं नाव?
माझं नाव चेतन चंद्रकांत शिंदे. मी राहायला अंधेरीचाच आहे. मला जसं कळलं की असं प्रोटेस्ट होणार आहे, हिंदू सेव्ह हिंदू म्हणून बांगलादेशमध्ये जे प्रकरण चालू आहे त्यासाठी, तसं जसं आम्हाला कळलं तसे आम्ही सगळे इथे आलेलो आहेत. कारण आजची गरज आहे की आपण सगळ्यांनी एकजुटीने अशा कार्यक्रमांना किंवा अशा प्रोटेस्टना आलं येणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही जसं आम्हाला कळलं तसं इथे आलो.
बरोबर. आता ही प्रोटेस्ट करायची गरज नक्की का पडली, ही वेळ का आली आपल्यावर?
कारण जे पण बांगलादेशमध्ये जे आहे ते अजून काही थांबण्याचं नाव घेत नाहीये, ते वाढतच चाललंय. आज पण आपण बघतोय तिकडे आज पण मंदिरं तुटली जात आहेत, आज पण जे हिंदू लोकांना आहे ते घरातून बाहेर काढून मारलं जात आहे. त्यासाठी आपल्या हिंदूंना इकडच्या जागृत होऊन जसे सगळे सेलिब्रिटीज नाही त्यावेळी जागृत होतात, ते या पॉइंटला पण जागृत होण्याची गरज आहे. हिंदू पण एक जीव आहे. आज आपण एका हिंदू भूमीत राहतोय, बांगलादेश पण एका हिंदू भूमीच आहे, ती विभागली गेली आहे. म्हणून हिंदू ही सेव्ह झालीच पाहिजे आणि त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी बाहेर आलं पाहिजे. आज आम्ही इकडे बघतोय तर खूप वेगळ्या नजरेने पण लोक बघतायत की काय चालू आहे. पण हे गोष्ट स्वतःवर जेव्हा येईल, या कमीच टाइम बाकी आहे जे आपल्यावरती पण असा प्रसंग येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला एकजुटीनं येणं खूप गरजेचं आहे.
आता जेव्हा पॅलेस्टाईनमध्ये हे सगळं झालेलं तेव्हा अ, भारतात लगेच दुसऱ्या दिवशीच प्रोटेस्ट झालेल्या, पण ही प्रोटेस्ट व्हायला एवढा वेळ का लागतो?
ह्या ह्याच्यासाठी कारण आपले हिंदूंना सेक्युलरिझमचा खूप वेड आहे. त्यासाठी कसं आहे, तिकडे इस्रायलमध्ये जे झालं, पॅलेस्टीनमध्ये जे झालं, त्यासाठी लोकांनी प्रोटेस्ट केले. इकडे लोकांनी प्रोटेस्ट केले की सेव्ह, जेव्हा काहीच आपलं काहीच त्यांच्याशी लेणं देणं नसताना पण इकडे प्रोटेस्ट झाले, सेलिब्रिटीजनी ट्विट केले, सेलिब्रिटीजचे पोस्ट टाकले झाले. आणि आज आपण बघत आहे तर हिंदूंचा आवाजसाठी कोणच उभा नाहीये. हिंदूंचा आवाज दाबल्याचा नेहमीच प्रयत्न केला जातोय. आणि त्यासाठी माझी अशी लोकांना विनंती आहे की लहानांपासून ते मोठ्यापर्यंत त्यांनी सगळ्यांनी खाली उतरून हिंदूंचा, बांगलादेशी हिंदूंच्या सपोर्टसाठी आपण बाहेर आलं पाहिजे. हा आपला चिमुकल्यांचा पण आवाज खूप काही करू शकतो. आपण बघितलंय की आज आपण एवढे जुहू पासून ते गोरेगाव पर्यंत हा प्रोटेस्ट चालू आहे आणि त्याचं एवढं उत्कृष्टपणे लोकांनी सहभागी घेत आहेत. पण असं पूर्ण महाराष्ट्रात, मी तर बोलेन पूर्ण भारतामध्ये असे प्रोटेस्ट झाले पाहिजे, जेणेकरून इंटरनॅशनल लेवलला त्या गोष्टीची नोंद घे- अ, घेतील. म्हणून जास्तीत जास्त लोकांनी परत प्रोटेस्ट केले पाहिजे असं मला वाटतं की कुठेतरी ही गोष्ट थांबली पाहिजे. कारण जो पण एक जीव आहे तो हिंदूंना पकडून पकडून मारलं जात आहे. तू हिंदू आहेस तर तुला मारा, असं चालू आहे. आणि ते जेव्हा इस्रायलीत चालू होतं तेव्हा लोकांना इकडच्या खूप सहानुभूती आली होती. आता ती सहानुभूती कुठे आहे असा माझा प्रश्न या इकडच्या लोकांना आहे, इकडच्या सेलिब्रिटींना आहे, इकडच्या अं, बोलू तर लोक सगळ्याच लोकांना आहे की जास्तीत जास्त लोकांनी बाहेर आलं पाहिजे प्रोटेस्टसाठी.
आता हे जर अ, हा सगळा व्हायलन्स बांगलादेशमध्ये बंद व्हायचा असेल तर तुम्हाला काय वाटतं, तुमची अपेक्षा सरकारकडून काय आहे?
माझी सरकारकडून हीच अपेक्षा आहे की इंटरनॅशनल लेवल, आता हा जो बांगलादेश आहे, आता आपण खरं म्हणजे बघितलं गेलं तर या वेगळ्या बॉर्डर आहेत, इंडिया आणि बांगलादेश. या गोष्टीची नोंद ही इंटरनॅशनल ही घेऊ शकतात. आणि मोदी ज्या हिशोबाने इंटरनॅशनली एक आयकॉन आहेत, एक लोक त्यांना ओळखतात, त्या गोष्टीसाठी मोदींनी पण माझ्या हिशोबाने जास्त प्रयत्न केले पाहिजेत की तिकडे हिंदूंचा जीव कसा वाचेल. या गोष्टींसाठी हे मोदी साहेबांनी पण त्या गोष्टीची नोंद घेऊन त्या गोष्टींचं फॉलोअप करून त्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत, असं अं, आमच्यासारख्या एका सामान्य व्यक्तीची अं, मोदी साहेबांना एक अं, कडकडून विनंती आहे असं मला वाटतं. कारण ज्या हिशोबाने त्यांनी एक अं, त्यांचा इमेज आहे इंटरनॅशनली, आज त्यांनी इंटरनॅशनली एवढे चांगले संबंध बनवलेले आहेत, त्या गोष्टींचा त्यांनी फायदा घेऊन आपल्याला तिकडे वाचवलं पाहिजे.
अ, आमच्याशी बोलल्याबद्दल ब- बोल नगर अंधेरी, sanvidhan varta.